नमस्कार, मी कॉम्रेड p.j.गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, आपल्या पूर्ण भारतामध्ये का म्हणा ना, महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, यवतमाळ जिल्ह्यातले दिग्रस तालुक्यामध्ये जे काम चालू आहे महामार्गाचे, महामार्ग रोडचे जे काम चालू आहे, आपल्या दिग्रसचं उदाहरण घ्या. या आर्णी नाक्यापासून घ्या ते आपल्या दिग्रस शहरातून घ्या, शिवाजी चौक ते मानोरा चौक, मानोरा चौकातून तर इकडे आपल्या टेकड्यापर्यंत घ्या, नवीन बसस्टँडच्या टेकड्यापर्यंत घ्या. करोडो रुपये खर्च करून काय कामं केले हो? कसे रोडचे काम केले? निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे. गड्डे, जागजागी गड्डे आहे. आता शिवाजी चौक ते मानोरा चौकापर्यंत डिवायडर होतं मधामध्ये आमच्या शहरामध्ये, दिग्रसमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाग घेतला समोरचा, तर डिवायडर काढलेला आहे आता सध्या त्या ठेकेदाराने. एकतर्फी रोड झालेला आहे, एकतर्फी रोड झालेला आहे, स्लॅबचा रोड. आणि त्या डिवायडर सोबत लाईट काढलेले आहेत, पोल काढलेले, इलेक्ट्रिक पोल. आता त्या ठिकाणी इकडच्या गाड्या त्या रोडवर जातात, त्या रोडच्या या गाड्यावर, या रोडवर गाड्या येतात आणि खड्डे झाले जागजागी खड्डे. एकतर्फी सुधारली, एकातर्फे बाजू सुधारवली, रोडची दुरुस्त केली, दुसरे खड्डे झाले तयार. सांगायचं तात्पर्य, शिवाजी चौकामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करतात लोक, मंत्री बनतात लोक त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या भोवताल खड्डेच खड्डे आहेत. काय राज्यकर्त्याला काही वाटते का नाही? तिथून सगळे मंत्री जंत्री आमदार वगैरे ते मोठे मोठे नेते त्याच चौकातून जातात, पाहतात, गाड्या स्लो करतात. गाडी जर स्लो नाही केली तर शितोडे उडते दुसऱ्या माणसाच्या. आता पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस चालू आहे. त्यामुळे मानोऱ्या चौकापर्यंत त्या रोडचे हाल पावला जात नाही त्या रोडचे मित्र. आणि ते डिवायडर काढले, पोल काढले, त्यामुळे तर जास्तच झाले एक एक साईड. म्हणून त्या ठेकेदारांनी प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे. त्या ठेकेदाराला थोडं समजायला पाहिजे, जनाची नाही तर मनाची वाटायला पाहिजे. लाखो करोडो रुपये खर्च करताना तुम्ही, अहो तुम्हाला पहा, तुम्ही तुमच्या छात्यावर हात ठेवून त्या ठेकेदाराला सांगायचं आहे, मानोरा चौक, शिवाजी चौकापासून मानोरा चौक ते बस स्टँडच्या समोर घ्या, टेकड्यापर्यंत, खासदार साहेबाच्या गावापर्यंत किती खड्डे झाले हो. आणि आमचे नितीनजी गडकरी साहेब म्हणतात, उद्योग मंत्री, रस्ता मंत्री, 100 वर्ष रोडला पाहा लागत नाही, 100 वर्ष. काय खोटे बोलता, खोटं बोला तुम्हीच. ते रोड तयार करत असताना एक बाजू तयार झाली की दुसरी बाजू बनवेपर्यंत बनवलेली बाजू फुटून जाते, त्या बाजूवर गड्डे पडतात, क्रॅक होऊन राहिले रोड, क्रॅक. 100 वर्ष कुठं हो? 100 दिवस नाही जात तर क्रॅक होऊन राहिले रोड. ते 100 वर्ष राहणारे पूल इंग्रजाच्या काळातले, डच्चू नाही, डच्चू रेल्वेचे पूल पाहतो आता रेल्वे मार्ग चालू होऊन राहिले म्हणून आमच्या निदर्शनात येत आहे. 100 वर्ष डच्चू नाही त्या रेल्वेच्या इंग्रजाच्या काळातले पूल बनवलेले आहेत मित्र. आणि तुमचे तर रोड 100 दिवसात फुटून राहिले, तर क्रॅक होऊन राहिले, घागाच्या घागा पडून राहिल्या. म्हणून प्रामाणिकपणे ठेकेदारांनी काम करावं आणि ताबडतोब रस्ते हे कशासाठी बनवले जाते? माणसाच्या सुविधासाठी. आणि त्या माणसालेच तुम्ही हे करता, त्या माणसालेच गड्डे, अपघात होण्याची शक्यता असतात, दुर्घटना होऊ शकते खड्ड्यामुळे. म्हणून आता पावसाळा चालू असल्यामुळे त्या ठेकेदारांनी ताबडतोब ते रस्ता दुरुस्त करण्यात यावा अशी गावकरी दिग्रसवासियांची मागणी आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.